जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2022च्या अनुषंगाने ज्या काही अंतिम टप्प्यामध्ये जी काही शिक्षक भरती आलेली आहे आणि त्याच्यामध्ये विदाऊट interviewची जी यादी सध्या बघा प्रकाशित झालेली आहे, त्याच्यामध्ये 1100+ जे काही उमेदवार आहे तर ते सध्या बघा विदाऊट interviewमध्ये त्यांची निवड झालेली आहे. तर आता संपूर्ण उमेदवारांचं जे लक्ष आहे तर ते With interview म्हणजेच मुलाखत यादी संदर्भात त्या ठिकाणी सर्वांचं लक्ष आहे. तर बरेचसे उमेदवार विचारणा करत आहेत की जी विथ interviewची यादी आहे तर ती नेमकी कधीपर्यंत सध्या बघा लागू शकते, कारण बरेचशा ज्या काही तांत्रिक अडचणी आहेत तर त्या तांत्रिक अडचणी मागच्या 1 ते 2 आठवड्यापासून सध्या बघा त्या ठिकाणी दुरुस्त करण्यासंदर्भात ज्या काही यादी टेस्टिंग असेल किंवा मग इतर काही गोष्टी असेल तर त्या अनुषंगाने जो वेळ आहे तर तो जात आहे. अशा पद्धतीने जी माहिती आहे तर ती माहिती सध्या बघा जे काही आपले सोर्सेस आहेत त्यांच्या माध्यमातून मिळत आहे. तर सध्या आताच्या घडीला काय परिस्थिती आहे तर त्या अनुषंगाने महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तर आपल्याला माहिती आहे की सध्या विदाऊट interviewची जी काही यादी प्रकाशित झाली तर ती 21/5/2000 ह्या ठिकाणी 25ला प्रकाशित झाली होती. तर ह्याच्यामध्ये आता बराचसा जो काही कालावधी आहे तर तो कालावधी सध्या बघा इथं लोटलेला आहे. आता जर बघितलं तर ह्या ठिकाणी जून महिन्याची आत्ताची जी काही डेट आहे तर ती आहे 18 तारीख, बरोबर. तर ह्याच्यामध्ये हे 18 दिवस तर ऑलरेडी इथं होऊन गेले आणि इथले जे काही 9 ते 10 दिवस जर बघितले तर जवळपास आपल्याला यादी संदर्भात ह्या ठिकाणी 20 ते 25 दिवसाचा जो काही कालावधी आहे तर तो कालावधी सध्या इथं होऊन गेला आहे. आता विदाऊटची यादी लागल्यानंतर विदिन 7 दिवस किंवा 8 दिवसानंतर जी काही विथ interviewची यादी सध्या बघा लागायला पाहिजे होती, परंतु ती लागू शकली नाही. तर ह्याच्यामागे बरेचसे ज्या काही तांत्रिक अडचणी असेल तर त्या तांत्रिक अडचणी इथं आलेल्या आपल्याला दिसून येत आहे. एकंदरीत जर बघितलं आपण तर ह्याच्यामध्ये जे विथ interviewच्या यादीमध्ये जवळपास ज्या वेकन्सी असणार आहे तर त्या वेकन्सी 8733 एवढे जे काही उमेदवारांचं सध्या बघा ह्या ठिकाणी भवितव्य सध्या ओपन होणार आहे With interview यादीमध्ये. आणि ह्याच्यामध्ये जे काही शिफारस होणारे उमेदवार आहे तर ते सध्या एका जागेसाठी 10 जे उमेदवार आहेत तर ते 10 उमेदवार सध्या बघा इथं शिफारस होणार आहे. आता ह्याच्यामध्ये 8733 एवढे जी काही पदं आहे तर ह्या पदांसाठी जवळपास ह्या ठिकाणी 13 ते 14,000 एवढे जे उमेदवार आहेत तर ते सध्या सर्व व्यवस्थापनामध्ये सर्व आस्थापनामध्ये शिफारस होणार आहे. आणि ह्याच्यामध्ये एक जे काही महत्त्वाचं या ठिकाणी एक संकट म्हणजे जे उमेदवार ऑलरेडी सध्या सिलेक्टेड आहे तर ते उमेदवार बऱ्यापैकी हे जे काही विथ interviewची यादी आहे तर ह्या यादीमध्ये आपल्याला तेच तेच उमेदवार रिपीट सध्या पाहायला मिळतील, कारण बरेचसे उमेदवारांचं जे सिलेक्शन आहे तर ते सिलेक्शन जो प्राथमिक गट आहे 1 ते 5 असेल किंवा 6 ते 8 असेल तर ह्या गटामध्ये सध्या बघा झालेलं आहे आणि त्यांना स्वतःच्या जिल्ह्यामध्ये येण्यासंदर्भात जी काही सध्या बघा प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया त्यांना करून जर घ्यायची असेल तर ह्या ठिकाणी जे काही मेरिटचे उमेदवार असेल तर तेच उमेदवार ह्या ठिकाणी बघा परत परत दिसणार आहे, बरोबर. आणि इथं जी काही वेकेन्सी असेल, एक जागा असेल तर ती एक जागा त्या ठिकाणी खाणार आहे. तर इथे जर मेरिट जर बघितली तर मेरिट देखील सध्या बघा जास्त इथं हलणार नाही. तर आता राहिला प्रश्न जो काही विथ interviewची यादी जी आहे तर ती यादी नेमकी आता कधीपर्यंत लागू शकते, कारण आपण मागच्या एक आठवड्यापासून 2 आठवड्यापासून एक दिवसात लागणार, 2 दिवसात लागणार अशा पद्धतीने जी काही वरिष्ठ स्तरावरून माहिती मिळत होती त्या पद्धतीने तुमच्यापर्यंत आपण माहिती सध्या बघा पोचवत होतो. तर आताच्या जी काही घडीला सध्या जी अपडेट आहे तर ती अपडेट म्हणजे जी काही यादी आहे तर ती यादी कोण सांगत होतं की 18 तारखेला सध्या बघा यादी लागणार, परंतु यादी जी आहे तर ती सध्या बघा आज देखील सध्या इथं लागणार नाही. तर त्या अनुषंगाने आज जे महत्त्वाचं जे शिक्षण मंत्री महोदय आहे तर त्यांचे सध्या एक प्रेस कॉन्फरन्स सध्या बघा झालेली आहे, जी काही आजच्या दिवसाला जो हिंदी भाषेसंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय देखील निर्गमित झालेला आहे आजच्या दिवसाला. तर त्या अनुषंगाने प्रेस कॉन्फरन्समध्ये सध्या जे काही शिक्षक पद भरती संदर्भात महत्त्वाची जी स्टेटमेंट देखील सध्या आजच्या दिवसाला प्रेस कॉन्फरन्समध्ये देण्यात आलेलं आहे की जे काही शिक्षक पद भरती आहे म्हणजे जवळपास जे 8000 प्लस विथ interviewचे जे वेकेन्सी आहे ती वेकेन्सी सध्या बघा भरण्यासंदर्भात जवळपास जो कालावधी सध्या शिक्षण मंत्री महोदयांनी सांगितलं आहे की पुढील 1 ते 1.5 महिन्यामध्ये जी काही पदं आहे म्हणजे 1 ते 1.5 महिन्यामध्ये सध्या जी विथ interviewची पदं आहे तर ती पदं संपूर्ण सध्या बघा भरली जाणार आहे आणि त्या अनुषंगाने जी प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या सुरुवात त्या ठिकाणी होणार आहे. आता जर बघितलं आपण, कारण विथ interviewचा जो काही राऊंड असतो तर त्याच्यामध्ये शिफारस झाल्यानंतर जे काही शेड्यूल असतं तर ते शेड्यूल सध्या बघा ज्या सूचनेप्रमाणे सध्या केलं जातं आणि त्याच्यामध्ये interview राऊंडमध्ये त्याच्यामध्ये आपल्याला interview सध्या बघा त्या ठिकाणी होत असते आणि त्यानंतर त्या ठिकाणी डेमो देखील द्यायला पडतं आणि त्याच्यासाठी बराचसा जो काही कालावधी असेल तर तो कालावधी सध्या जात असतो. म्हणून साधारण 1 ते 1.5 महिन्यामध्ये ह्या ठिकाणी जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया सध्या बघा पूर्ण होणार अशा पद्धतीने स्टेटमेंट देखील देण्यात आलं आहे. आणि जी काही interviewची यादी आहे तर ती यादी नेमकी कधी लागणार, तर साधारण जी काही माहिती अशी मिळते की जी यादी आहे तर ती यादी संदर्भात पुन्हा जे काही टेस्टिंग असेल तर त्या टेस्टिंग सध्या बघा त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. आता हे जे लॉग इन आहे तर हे लॉग इन सध्या बघा केलेलं होतं आणि त्या अनुषंगाने जे काही इथं डॅशबोर्डवर ज्या हालचाली आहे तर त्या हालचाली देखील सध्या इथं आपल्याला होताना दिसले आहे. तर हे सध्या लॉग इन झाल्यानंतर जेव्हा आपण जे काही प्रेफरन्स आहे तर त्या प्रेफरन्सला या ठिकाणी जर स्टेटस जर बघितलं आपण, बरोबर, अप्लिकेशन रिकमेंडेशन स्टेटसवरती जर बघितलं तर त्या अनुषंगाने इथं जी काही हालचाली आहे तर त्या हालचाली तुम्हाला दाखवतो. तर आता ह्या ठिकाणी बघा अप्लिकेशन रिकमेंडेशन स्टेटसमध्ये जो काही राऊंड आहे तर तो राऊंड इथं देण्यात आला आहे. सिलेक्टेड बघा interview टाईप या ठिकाणी With interview, त्यानंतर या ठिकाणी सिलेक्टेड जो काही राऊंड होता तर त्यानुसार जी काही इथं बघा आपल्याला अशा पद्धतीने पाहायला मिळत आहे. तर इथं फेज 1 रेग्युलर असेल, बरोबर. त्यानंतर फेज 1 कन्व्हर्जन संदर्भात होता. त्यानंतर ह्या ठिकाणी phase 2 संदर्भात रेग्युलर राऊंड संदर्भात या ठिकाणी बघा जी काही अपडेट असेल तर ती अपडेट इथं सध्या फ्लॅश होत आहे आणि बरीचशी जी काही कालावधीसाठी या ठिकाणी फ्लॅश झाली आणि नंतर बघा आताच्या घडीला परत त्या ठिकाणी रिमूव्ह झालेली आहे. म्हणजे जी काही हालचाल आहे तर ती हालचाल सध्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जी काही phase 2 regular round with interview संदर्भात तर त्या अनुषंगाने इथं जी काही माहिती आहे तर ती माहिती सध्या बघा अपडेट होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे जी काही यादी आहे तर ती यादी जी काही वरिष्ठ स्तरावरनं अशी माहिती मिळते की यादी जी आहे तर पुढील रविवारपर्यंत म्हणजे विकेंडपर्यंत सध्या कधीही प्रकाशित होऊ शकते. म्हणजे एकंदरीत 22 तारखेपर्यंत जी काही यादी असेल तर ती यादी सध्या बघा कधीही प्रकाशित होऊ शकते. तर आजच्या दिवसापासून, आज आहे सध्या 18 तारीख, बरोबर. तर आजच्या दिवसापासून पुढचे 2 दिवसामध्ये जी काही यादी संदर्भात आपल्याला पहिले सूचना येईल, कारण मागची बुलेटिनमध्ये देखील म्हटलेलं आहे की जी काही यादी संदर्भात पहिले बघा सूचना प्रसिद्ध होईल, त्यानंतर जी काही यादी असेल तर ती तात्काळ त्या ठिकाणी प्रसिद्ध होईल, अशा पद्धतीने मागची बुलेटिनमध्ये देखील सूचना आहे. तर त्या अनुषंगाने जी काही अपडेट आहे तर ती अपडेट सध्या बघा ही आजची अपडेट आहे. तर अजून आपण एवढे दिवस वाट बघितले तर अजून 2 ते 3 दिवस वाट बघा. यादी जी आहे तर ती यादी सध्या बघा नक्की त्या ठिकाणी पब्लिश होणार आहे आणि विदिन पुढच्या 1 महिन्यामध्ये जे काही शिक्षक असेल तर ते शिक्षकांची जी काही रुजू असेल तर ते रुजू देखील त्या ठिकाणी होणार आहे. कारण 16 तारखेपासून सध्या ज्या शाळा आहे तर त्या शाळा सध्या बघा संपूर्ण महाराष्ट्रभर सुरुवात झाली आहे आणि जे काही शिक्षक आहे तर त्या शिक्षकांची नितांत गरज त्या ठिकाणी शाळेमध्ये, संस्थेमध्ये सर्व ठिकाणी सध्या बघा गरज आहे. तर त्या अनुषंगाने जी काही भरती प्रक्रिया आहे तर ती आता सध्या जास्त डिले त्या ठिकाणी होऊ नाही शकत, कारण लगेच पुढे जी काही 2025ची जी काही पदभरती आहे तर त्या अनुषंगाने रिझल्ट लागल्यावर पुढील जी काही प्रक्रिया असते तर ती देखील स्टार्ट करायची आहे. आणि त्या अनुषंगाने 2022ची जी काही सेकंड टप्पामधील विथ इंटरव्ह्यूचा राऊंड सध्या बघा त्या ठिकाणी लागायला पाहिजे आणि त्या अनुषंगाने जी काही पुढील प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या होणार आहे. तर पुढील 1 ते 2 दिवसामध्ये आपल्याला जी यादी आहे विथ interview संदर्भात तर ती ही यादी देखील सध्या पाहायला आपल्याला मिळणार आहे. तर ही एक महत्त्वाची जी काही अपडेट आहे तर ती अपडेट सध्या आहे आणि त्या अनुषंगाने हा जर व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर हा APB माझावर सध्या व्हिडिओ आलेला आहे, तर हा तुम्ही व्यवस्थित बघू शकतात. तर त्याच्यामध्ये सविस्तर शिक्षक पदभरती संदर्भात जे काही मंत्री महोदय आहे तर त्यांनी 1 ते 1.5 महिन्यामध्ये संपूर्ण प्रक्रिया जी असेल With interview संदर्भात तर ती सध्या होणार आहे, अशा पद्धतीने स्टेटमेंट इथं देण्यात आलं आहे. तर त्या अनुषंगाने संबंधित मुलाखतीची जी यादी असेल तर ती यादी खाजगी व्यवस्थापनाची सध्या मुलाखती संदर्भात जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या इथं होणार आहे. तर ही एक महत्त्वाची लेटेस्ट अपडेट होती 8733 रिक्त पदासाठी. तर ह्याच्यामध्ये ज्या उमेदवारांचं शिफारस होईल त्या उमेदवारांनी आतापासूनच सध्या बघा interview संदर्भात जी काही प्रक्रिया असेल तर त्या अनुषंगाने तयारी तुम्ही सुरू करा, जेणेकरून पुढे बघा जो काही वेळ असेल तर तो वेळ तुम्हाला तेवढा वेळ भेटणार नाही. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट नक्की करा, त्याच्यावर योग्य तो आपण रिप्लाय देऊ. तर पुढील 2 ते 3 दिवसामध्ये यादी जी आहे तर ती सध्या बघा अपेक्षित आहे. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. जशी लेटेस्ट अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत परत अजून पोहोचवण्यात येईल. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.